3. उदगीर शहरातील सर्व शैक्षणिक क्षेत्रातील, कलाक्षेत्रातील विद्यार्थी, पालक, प्रतिष्ठित सर्वांना नमस्कार. श्यामलाल स्मारक शिक्षण संस्थेअंतर्गत श्यामलाल विज्ञान, कला व क्रीडा अकॅडमीमार्फत कला पंधरवड्याचे आयोजन केलेले आहे. सदरील कला पंधरवड्याच्या आयोजनामध्ये रांगोळी, चित्रप्रदर्शन, पाककला, दालने वेगवेगळी, विविध वेशभूषा, फॅन्सी ड्रेस, कला दालने, विविध गुणदर्शन आणि अभिव्यक्तीचा कार्यक्रम अशी खूप कार्यक्रमांची रेलचेल आहे. सिलेबसच्या बाहेर जाऊन, शासकीय सिलेबसच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये कला ही जोपासली जावी, एस्थेटिक सेन्स निर्माण व्हावा, ह्याकरिता श्यामलाल स्मारक शिक्षण संस्था असे अनेकविध नवीन कार्यक्रम घेऊन येत असते. यावेळेस फॅशन शोमध्ये विशेष आकर्षण असं Miss Ashwini Sude Bhandare, Hot Monte Mrs India World Wide 2019ची ती फायनलिस्ट आहे. आणि या कार्यक्रमांसाठी वेगवेगळे मंचांची निर्मिती करण्यात आलेली आहे. वेगवेगळे रोडमॅप टू ऑडिटोरियम म्हणून असा वेगवेगळा पिंपळकट्टा, वडकट्टा, सभागृह अशी वेगवेगळी. आणि 9 डिसेंबर, 10 डिसेंबर, 11 डिसेंबर, त्याचप्रमाणे 12 डिसेंबर, 13 डिसेंबर, 14 डिसेंबर आणि 27 डिसेंबरला मुख्य व्यासपीठावर मुख्य कार्यक्रम विविध गुणदर्शनांचा सर्व आस्थापनांच्या मिळून होणार आहे. सर्व मान्यवरांना, उदगीरच्या लोकांना, विद्यार्थ्यांना हा कार्यक्रम खुला असणार आहे आणि ही अभिव्यक्ती विद्यार्थ्यांनी केलेली असेल, त्यामुळे आपण सर्वांनी यावे, त्यांचं कौतुक करावे, जमल्यास त्यांना बक्षिसं द्यावे. आपलं फारसं काही जाणार नाही त्याच्यामध्ये, पण त्या निमित्तानं मुलांना प्रेरणा तरी मिळू शकते. आपल्या स्वतःच्या मुलांना घेऊन हे कार्यक्रम दाखवले तेही अधिक उत्तम होईल. आणि आम्ही विशेष करून प्रायोजकांसाठीचं निमंत्रण पत्र तयार केलेलं आहे की या सगळ्या शैक्षणिक आणि कलात्मक आणि विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला उत्तुंग करण्यासाठी होणाऱ्या प्रोग्राममध्ये जर आपल्याला वाटत असेल की आपण वाटा उचलावा, आपण भागीदार व्हावं या शैक्षणिक कार्यामध्ये, तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आमंत्रित केलेला आहे. हा कार्यक्रम सुंदर, सुरेख असा आणि उत्तम होणार आहे. त्यामुळं आपण सर्वजण या कार्यक्रमाला आवर्जून यावं, भेट द्यावी आणि मुलांचं कौतुक करावं, ही तुम्हा सगळ्यांकडनं ही अपेक्षा आहे. शैक्षणिक कार्यामध्ये अशा प्रकारचं नावीन्य आणून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व खुलावं, हीच यामागची प्रांजळ भूमिका श्यामलाल विज्ञान कला व क्रीडा अकॅडमीची आहे. धन्यवाद.